आशा आहे या मंगलदिनी आपल्या जीवनात नवचैतन्य येवो. येणारे दिवस आपल्या जीवनात सुख, शांती, समाधान घेऊन येवो. धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री प्रतापदादा अडसड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ स्वाती शैलेंद्र मेटे, माजी नगरसेविका, नगर परिषद चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. शैलेंद्रजी बैजूभाऊ मेटे, सिव्हिल इंजिनियर, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. पुनश्च प्रतापदादा आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे, सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ.